येवल्यात MD drugs प्रकरणी nashik ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. येवल्यातील अमिना नगर भागात गुप्त माहितीच्या आधारे पथकाने कुत्तागोली आणि इतर अंमली पदार्थांचा लाखो रुपयांचा साठा जप्त केला आहे. nashik ग्रामीण पोलीस आणि येवला शहर पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून MD ड्रग्जसह नशेसाठी वापरली जाणारी कुत्तागोली तसेच इतर साठा जप्त केला आहे. बाजारात या नशेच्या औषधांची किंमत लाखोंच्या घरात असून चोरी छुप्या पद्धतीने विक्री होत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. संशयित आरोपी हा फरार झाला असून त्याचा पोलीस कसून शोध घेत आहे. पोलीस अधीक्षक यांच्या पथकातील पोलीस शुभम गुरव, तुषार कापडणीस तसेच येवला शहर पोलिसांच्या पथकातील पोलीस निरीक्षक अनिल भवारी, सहाय्यक निरीक्षक गणेश लोखंडे, उपनिरीक्षक अंकिता बाविस्कर, पोलीस हवालदार श्रीकृष्ण बोडके, पोलीस शिपाई गणेश सांगळे, संकेत बीडकर आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलिसांच्या कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे.
पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील साहेब आणि ॲडिशनल SP Mirkhelkar साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक येवला शहर पोलीस आणि टीम यांनी संयुक्तपणे अमिनानगर भागामध्ये येवल्याचे छापा घातलेला आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिक जी टीम असते त्यांचं सर्व विश्लेषण वगैरे करण्याचं सर्व इक्विपमेंटसह आणि यासाठी लागणाऱ्या सर्व टीम, जे कोणी पंच वगैरे असतील, या सर्वांना घेऊन छापा घातलेला आहे. त्या छाप्यामध्ये त्यांना इथं व्हाईट पावडर आहे, ब्राऊन पावडर आहे, कुत्ता गोली आहे, हे सर्व मिळालेलं आहे. आता याची क्वांटिटी काय आहे, त्याचा शोध कुठून आला, कुठून घेऊन आलेत, कोण कोण याच्यात सामील आहे, याची सुरुवात कुठून झाली, हे जातं कुठं कुठं, याच्यात कोण कोण सामील असलेल्या सर्व लोकांचा तपास याच्यामध्ये लावण्यात येईल आणि याची पाळंमुळं खणून काढण्यात येतील.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.